नमस्कार, मी Sangita Bhandwale. आजच्या रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळींचे सांडगे, यालाच वडे देखील म्हणतात. अगदी तीन डाळींचा वापर करून छान असे आपण सांडगे किंवा वडे बनवणार आहोत. या ठिकाणी 2 वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीच्या डाळीमुळे सांडगे अगदी चवदार आणि छान होतात. 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता या डाळी आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तिचं पॉलिश निघेपर्यंत स्वच्छ अशा 2 ते 3 वेळा धुवून घ्याव्यात. तुम्ही यामध्ये मसूर डाळ आणि मुगीची डाळ, आता मूग डाळ वेगळी आणि मुगीची डाळ वेगळी असा फरक असतो, त्या डाळी देखील यामध्ये तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडं ज्या काही उपलब्ध डाळी आहेत त्या तुम्ही सांडगे करण्यासाठी घेऊ शकता. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून याला 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभर भिजत घालावे, म्हणजे डाळी आपल्या छान अशा भिजून येतील. दुसऱ्या दिवशी पाहू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे. आता यातलं वरचं पाणी असं निथळवून काढून घ्यायचं. सर्व पाणी निघण्यासाठी याला चाळणीमध्ये काढून घ्या. आता हा वडा किंवा सांडगा तुम्ही असं रात्रभर डाळ भिजत घालून करू शकता किंवा यालाच थोडं भरड प्रकारामध्ये भरडून ते देखील तुम्ही करू शकता. आता ही डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. वाटत असताना अतिशय बारीक नाही करायची, अगदी बोटाला असं जाडसर लागेल इथपर्यंतच ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. थोडक्यात काय तर थोडीशी भरड प्रकारामध्ये ही डाळ वाटत असताना यामध्ये पाणी घालू नका. शक्य असेल तर एखाद दुसरा चमचा पाणी घालावं, कारण रात्रभर भिजत घातल्यामुळे डाळ आपली भरपूर अशी ओली आहे, सहज वाटली जाते. दुसरी देखील बॅच मी या ठिकाणी असं वाटून घेतलेली आहे.
अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आता या ठिकाणी आपण थोडंसं वाटण तयार करून घेणार आहोत. यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या, जिरे आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. परंतु भाजीला आपण लाल किंवा काळं तिखट वापरणार आहोत, काळा मसाला वापरणार आहोत, म्हणून हे वडे किंवा सांडगे बनवताना तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करा. 1 चमचा हळद घातलेली आहे. थोडंसं या ठिकाणी रंग येण्यासाठी मी काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. चवीनुसार मीठ, या ठिकाणी हिंग घातलेला आहे आणि थोडा ओवा असा हातावर कुस्करून घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्या. आता या ठिकाणी मी कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथीमुळे या वड्यांची किंवा सांडग्याची चव खूप छान येते. ही कसुरी मेथी होममेड आहे. घरच्या घरी कशी तयार करावी याचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी छान. आता हे सर्व मसाले आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ताटाला तेल लावू शकता किंवा तेल लावण्याची अजिबात गरज नाही. उन्हाळी वाळवणामध्ये जर आपण तेलाचा वापर केला तर नंतर त्याला थोडा वास येण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो उन्हाळी वाळवण करत असताना कमीत कमी तेलाचा वापर करावा. या ठिकाणी ताटाला तेल लावण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही हे सांडगे उन्हामध्ये देखील घालू शकता किंवा अशा पद्धतीनं ताटामध्ये घालून पुन्हा ही ताटे उन्हामध्ये ठेवू शकता. अगदी घरातल्या घरात ऊन लागू नये म्हणून आपण ही असेच सावलीमध्ये करून घ्यावे आणि नंतर उन्हामध्ये ठेवावे. थोडासा पाण्याचा हात घेऊन हे सांडगे असे सोडून घ्यावे. अगदी मी उभट प्रकारामध्ये केले ते देखील सांडगे खूप छान होतात. म्हणजे भाजीमध्ये असे जामनच्या आकाराचे उभे सांडगे छान दिसतात. सांडगे शक्यतो असं बोटाच्या साहाय्याने तोडूनच छान होतात. याचा आकार थोडासा मध्यम घ्यावा. खूप मोठे सांडगे केले तर भाजीमध्ये ते फुगून आणखीनच मोठे होतात, म्हणून थोडेसे मीडियम साईजचेच असे सांडगे तोडून घ्यावेत. अगदी उन्हाळी वाळवणाची सुरुवातच ही वडे किंवा सांडगे घालून आमच्याकडे करतात.
तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला जरूर सांगा. उन्हाळी वाळवणाच्या सर्व रेसिपीज मी चॅनलला अपलोड केलेल्या आहेत किंवा त्याची प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आता अशाच पद्धतीनं तुमचं पीठ संपेपर्यंत तुम्ही हे वडे किंवा सांडगे ताटामध्ये करून घेऊ शकता. अगदी थोड्याच वेळामध्ये किंवा कमी वेळेमध्ये हे सांडगे घालून होतात. भाजीला काही नसेल तर या सांडग्याची भाजी खूप छान होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याच्या रसाबरोबर ही वड्याची भाजी खूप छान लागते. वड्याची भाजी कशी करायची याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सर्व सांडगे या ठिकाणी ताटामध्ये घालून झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. आता हे सांडगे तुम्ही ही जी ताटं आहेत ती उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवून द्या. अगदी एक दिवसाच्या कडकडीत उन्हामध्ये छान असे हे सांडगे वाळून येतात. आवश्यकता असेल तर याला दुसऱ्या दिवशी देखील उन्हामध्ये ठेवावं. मी याला 2 दिवस उन्हामध्ये ठेवलेलं आहे. अगदी छान 1 ते 2 वर्ष हे सांडगे छान राहतात. आणि ऐनवेळी भाजीला काही नसेल तर अगदी नॉनव्हेजची भाजी देखील यापुढे फिकी पडेल एवढी सुंदर याची भाजी तयार होते. तर तुम्ही देखील हे वडे नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.